मंडळी, गुढीपाडव्यापासून सुरू होतंय हिंदू नवीन वर्ष आणि हे वर्ष मिथुन राशीसाठी सकारात्मक ठरणार आहे. जे लोक नोकरी बदलण्याचा प्रयत्न करतायत त्यांना यश मिळू शकतं. त्याचबरोबर समाजात आदर आणि प्रतिष्ठा सुद्धा मिथुन राशीच्या लोकांना या नवीन वर्षामध्ये मिळेल. नवीन व्यावसायिक करारांमुळे व्यापाऱ्यांना सुद्धा फायदा होईल. जुन्या कर्जातून मुक्तता मिळू शकते. तसंच या काळात वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे सुद्धा योग आहेत. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये असलेला जो तणाव आहे तो संपेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या संपर्कात तुम्ही याल, ज्यामुळे तुमच्या जीवनात तुम्हाला नवीन मार्ग मिळेल. मंडळी, हे तर झालं नवीन वर्ष तुमच्यासाठी कसं असेल, पण एप्रिल महिन्यात तुमच्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, मिथुन राशीचे लोक निसर्गप्रेमी आणि सामाजिक कार्यात रस घेणारे असतात. यांना जनसंपर्क आवडतो. यांचे डोळे बोलके असतात. आपल्या गोड बोलण्याने हे समोरच्याला आपल्या प्रेमात पाडतात. मिथुन राशीच्या लोकांचं खास वैशिष्ट्य म्हणजे तल्लख बुद्धिमत्ता. मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह आहे, जो बुद्धिमत्तेचा कारक आहे आणि म्हणून या लोकांकडे चांगली बुद्धिमत्ता असते. यांचा स्वभाव खेळकर असला तरी एखादा विषय समजून घेऊन त्याच्या मुळापर्यंत जाण्याची यांच्याकडे अद्भुत कला असते. एखादा विषय सोपा करून सांगण्याची हातोटी यांच्याकडे असते. लेखक, पत्रकार झाल्यास ते या व्यवसायाला भरपूर न्याय देऊ शकतात. एप्रिल महिन्याबद्दल सांगायचं झाल्यास मिथुन राशीसाठी एप्रिल महिना थोडा चढउतारांनी भरलेला असू शकतो. या महिन्यामध्ये तुमचा राग, क्रोध वाढू शकतो, ज्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागेल, कारण तुमच्या रागामुळे तुमच्या व्यवसायात किंवा तुमच्या नोकरीच्या ठिकाणी तुमचं नुकसान होऊ शकतं. म्हणून या महिन्यामध्ये जरा लक्ष देऊन स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवा. पण एप्रिल महिन्यामध्ये चांगली गोष्ट तुमच्यासाठी ही घडणार आहे की तुम्ही खर्चावर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही पैसे वाचवू शकाल. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचं सुद्धा तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. जोडीदारासोबत तुमचे संबंध चांगले होतील, त्यामुळे तुमची एखादी इच्छा सुद्धा पूर्ण होऊ शकते. तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चांगली कामगिरी करून दाखवाल, त्यामुळे तुमच्या करिअरला चालना मिळेल. एप्रिल महिना तुमच्या कमाईमध्ये वाढ करणारा सुद्धा ठरू शकतो. आर्थिक स्थिती चांगली व्हायला हा एप्रिल महिना तुम्हाला मदत करेल. आरोग्याची काळजी मात्र घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांसाठी काही आव्हानं समोर येतील, पण अधिक मेहनत केल्यास त्यांना सुद्धा नक्कीच यश मिळेल. आता बोलूया एप्रिल महिन्यात ज्या अडचणी तुमच्यासमोर येणार आहेत त्यावर उपाय काय करायचा. सगळ्यात साधा उपाय जो मिथुन राशीच्या लोकांनी नेहमी करायला हवा तो म्हणजे गणपती अथर्वशीर्षाचं पठण करणं. गणपती बाप्पा सर्व विघ्न दूर करणार आहेत, म्हणूनच गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षाचं पठण करणं मिथुन राशीच्या लोकांसाठी नेहमीच फायद्याचं ठरतं. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांनी विष्णू उपासनेवर सुद्धा भर द्यावा. लंघन म्हणून का होईना पण गुरुवारी उपवास करावा, त्यामुळे आरोग्य चांगलं राहील. जमल्यास एकादशीचं व्रतही करावं.
या राशीच्या लोकांनी आपल्या आकर्षक व्यक्तिमत्वाला, अगाध बुद्धिमत्तेला नम्रतेची झालर दिली तर आयुष्यात त्यांना पुढे जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. म्हणून जरी तुमच्याकडे भरपूर चांगली बुद्धिमत्ता असेल, आकर्षक व्यक्तिमत्व असेल तरी नम्रता अंगी बाणवण्याचा प्रयत्न करावा. पण मंडळी, एक आनंदाची बातमी ही आहे की गुढीपाडव्यापासून जे मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे, हे नवीन वर्ष तुमच्यासाठी निश्चितच चांगलं असणार आहे. या नवीन वर्षामध्ये नशीब तुमच्या पाठीशी असेल. व्यवसायात वाढ होण्याबरोबरच तुमची सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. नोकरीमध्ये बढतीचे योग हे वर्ष तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्याचबरोबर यावर्षी कौटुंबिक वारसा हक्कातून सुद्धा आर्थिक लाभ होऊ शकतात. कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहील. वैवाहिक जीवनात उत्साह राहील. यावर्षी तुमचं नशीब तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रात तसंच I T, मानसशास्त्र, ग्लॅमर या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांना साथ देताना दिसेल. फक्त निद्रानाशाशी संबंधित आजार किंवा त्वचेशी संबंधित आजार काही असतील तर त्वरित तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कुठलंही दुखणं अंगावर काढण्याचा प्रयत्न करू नये. श्रद्धा आणि सबुरी तुमच्यासाठी यावर्षी निश्चितच लाभ देणारं ठरेल. मंडळी, हे झालं मिथुन राशीबद्दल. पण तुमच्या घरात इतर राशींचे लोक असतीलच आणि तुम्हाला त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. मेष राशीपासून मीन राशीपर्यंत सगळ्या राशींचं एप्रिल महिन्याचं rashibhavishya आम्ही घेऊन येतो आहोत, तेव्हा बघत रहा lokmatbhakti. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांना या व्यतिरिक्त काही शंका असतील तर त्यांनी त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायच्या आहेत. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. मंडळी, त्याचबरोबर तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर लहान मुलांना नक्की कुठलं स्तोत्र म्हणायला शिकवायला हवं ज्यामुळे गणपती बाप्पाची त्यांच्यावर कृपा राहून त्यांना अभ्यासात गती मिळेल, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो व्हिडिओ नक्की ऐका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.